आंबेनळी घाटात शंभर फूट खोल दरीत गाडी कोसळली, प्रतापगड पाहण्यासाठी निघाले होते पर्यटक. महाबळेश्वर पर्यटनस्थळी अमरावती येथून देवदर्शन करत कोल्हापूर करून किल्ले प्रतापगड पाहण्यासाठी निघालेल्या पर्यटकांच्या कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने थेट शंभर फूट खोल दरीत कार कोसळली आणि या अपघातात दोन जण गंभीर जखमी तर तीन जण किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींमध्ये लहान मुलाचा समावेश आहे. हा अपघात गुरुवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास झाला. चालक निखिल शशिकांत पांढरीकर वय वर्ष त्रेचाळीस, शशिकांत माधवराव पांढरीकर वय वर्ष पंच्याहत्तर, राहणार सदुसष्ट, हरिभाऊ कॉलनी नगर, अमरावती असं गंभीर, तर पल्लवी अभिजित काशीकर वयवर्ष चव्वेचाळीस, यक्षित अभिजित काशीकर वयवर्ष नऊ, शरयू शशिकांत पांढरीकर वयवर्ष पासष्ट अशी किरकोळ जखमी झालेल्यांची नावे आहेत. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की अमरावती येथून देवदर्शन करून कोल्हापूर करून किल्ले प्रतापगड पाहण्यासाठी निघालेल्या पर्यटकांच्या कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने थेट शंभर फूट खोल दरीत कोसळले आणि अमरावती येथून देवदर्शन करत कोल्हापूर करून को किल्ले प्रतापगड पाहण्यासाठी निघालेल्या पर्यटकांच्या कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने थेट शंभर फूट खोल दरीत कोसळले. या अपघाताची माहिती समजताच महाबळेश्वरचे पोलीस निरीक्षक बापूसाहेब सांडभोर यांच्यासह पोलीस कर्मचारी आणि स्थानिक प्रतापगड रेस्क्यू टीमसह महाबळेश्वर ट्रेकर्सचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सुमारे शंभर फूट खोल दरीतून हे बचावकार्य करण्यात आले. जखमींना अधिक उपचारासाठी साताऱ्यात दाखल करण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Satara.